श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. याच ठिकाणी श्रीराम व लक्ष्मण 3 दिवस मुक्कामी होते. याच ठिकाणी जटायु व रावण यांच्यात युद्ध झाले होते. याच ठिकाणी श्रीरामांनी बाण मारून जटायूच्या अंत्यविधीसाठी पाणी काढले होते. ते हेच ठिकाण की रामलिंग म्हणून प्रसिद्ध आहे, धाराशिव जिल्ह्यातील येडशी या ठिकाणी.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी Anujkrishna स्वागत करतो तुमचा आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत रामलिंग या ठिकाणी. तर रामलिंग तर हे ठिकाण जे आहे ते धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, तुळजापूरपासून अगदी जवळच आहे. तर आपण आज त्या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर मंडळी, हे ठिकाण जे आहे ते अगदी निसर्गरम्य आहे. तर या ठिकाणी व्हिजिट करायची असेल तर पावसाळ्यामध्ये करा, कारण की हे पावसाळ्यामध्ये ते बघण्यासारखं ठिकाण आहे. मंडळी, ब्लॉग छान आहे, सो कंटिन्यू करत राहा.
रामलिंग हे ठिकाण धाराशिवपासून 21 ते 22 किलोमीटर इतक्या अंतरावर येडशी येथे बालाघाटाच्या कुशीत आहे. या रामलिंग देवस्थानाची अशी आख्यायिका आहे की ज्यावेळेस श्रीराम वनवासात असताना रावणाने सीतामातेचे हरण केले आणि याच मार्गाने जात असताना जटायु आणि रावणामध्ये इथे याच जागेवर युद्ध झालं आणि इथे जटायु जखमी अवस्थेत पडला. नंतर श्रीरामांनी जटायूच्या अंत्यविधीसाठी याच ठिकाणी धनुष्यबाण मारून पाणी काढले आणि अंत्यविधी केला. नंतर येथे शिवलिंग स्थापन करून त्याच पाण्याने त्याची पूजा केली, म्हणून या शिवलिंगाला रामलिंगेश्वर असे म्हणतात. हेमाडपंथी हे मंदिर पुढे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. प्राचीन काळी या ठिकाणी अनेक ऋषीमुनी तपश्चर्या करत असत, वेदांचा अभ्यास करत असत, म्हणून याला प्राचीन काळी वेदश्री असे म्हणत. पुढे वेदश्री या शब्दाचा अपभ्रंश होऊन येडशी असा उल्लेख लोक करू लागले. हेच ते शिवलिंग आहे की प्रभू श्रीरामांनी धनुष्यबाण मारून पाणी काढले आणि त्या पाण्याने याचा अभिषेक केला, म्हणून याला रामलिंगेश्वर असे म्हणतात.
आपण येथील स्थानिक काकाकडून एक जे स्थानिक पुजारी काका आहेत, तर त्यांच्याकडून एक आपण या देवस्थानाबद्दल, या तीर्थ स्थळाबद्दल थोडंसं जाणून घेऊ आपण. तर ऐका त्यांच्याच तोंडून.
ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता वनवास असताना रावणानं सीतेचं हरण पंचवटीवरून करून ह्या मार्गे जात असताना वाटे जटायु आणि रावणाचं दोघांचं युद्ध झालं. ह्या ठिकाणी युद्ध झाल्यानंतर ह्या ठिकाणी जटायु मारला गेला. इथं मग जटायूचा त्याला पाणी पाजलं, रामाने बाण मारून जटायूला पाणी पाजून तो शुद्धीवर आला आणि त्यानं सांगितलं की रावण सीतामाला घेऊन ह्या मार्गे गेला म्हणून सांगितलं आणि त्यानं मांडीवर प्राण सोडला. मग त्याचा अंत्यविधी करण्यासाठी राम 3 दिवस इथं मुक्कामाला होते आणि तीन स्वतः रामाला लिंग स्थापन करून त्याची पूजा करून पुढं सीता शोधा करता पुढे लंकेकडे गेले. असं हे त्यामुळे रामलिंग नाव पडलेलं आहे. स्वतः.
पण इथे येथील स्थानिक काकाकडून एक या देवस्थानाबद्दल माहिती आपण जाणून घेतली. पण आता रामकुंडाकडे निघालेलो आहोत. तर इथून रामकुंडाचा रस्ता आहे.
हेच ते ठिकाण आहे की जिथे प्रभू श्रीरामांनी धनुष्यबाण मारून पाणी काढले आणि जटायूच्या शेवटच्या क्षणी पाणी पाजले आणि जटायूने प्रभू श्रीरामांच्या मांडीवर प्राण सोडला. याच ठिकाणी प्रभू श्रीरामांनी जटायूचा अंत्यविधी केला आणि प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण या ठिकाणी 3 दिवस मुक्कामी होते. याच ठिकाणी माता सीता लंकेकडे जात असताना मुक्कामी होती आणि याच ठिकाणी माता सीतेची एक न्हाणी आहे जी की सीताची न्हाणी म्हणून ओळखली जाते. पावसाळ्यामध्ये येथे उंचावरून वाहणारा धबधबा, येथील वानरसेना, मोर आणि रामकुंड हे येथील प्रमुख आकर्षण आहे. हा सभोवतालचा परिसर पूर्ण अभयारण्याचा भाग आहे. हा संरक्षित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 1997 साली रामलिंग अभयारण्य म्हणून घोषित केला. या ठिकाणी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. महाशिवरात्रीला येथे भव्य अशी यात्रा भरते आणि श्रावण महिन्यात येथे भाविकांची संख्या 3 ते 4 लाख इतकी असते. इकडून तिकडे उड्या मारणारी वानरसेना, खळखळणारा धबधबा, हिरवाईने नटलेला परिसर हे सर्व पाहून इथे येणारा प्रत्येकजण अगदी सुखावून जातो.
तर मंडळी, आपला आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. तर मंडळी, आपण पावसाळ्यामध्ये पण अशीच एकदा व्हिजिट करू. तर हा एक छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.